हाय हॅलो नमस्ते, कशा आहेत मैत्रिणींनो? मस्तच राहा. तर Majhya Navin Recipe चॅनलवर तुमचं स्वागत आहे. पाहू शकता इथे मी आठ नऊ मिरच्या घेतलेल्या आहेत. ह्या ह्या तिखट मिरच्या नाही आहेत, अशा पिवळ्या मिरच्या आहेत, ह्या तिखट नसतात. तर आपल्याला ह्या मिरच्या मी स्वच्छ धुवून घेतलेल्या, तर ह्या मधूही आपल्याला चिरून घ्यायच्यात बघा मध्यभागी अशा. अगदी तोंडाला चव येणारी ही रेसिपी आहे मैत्रिणींनो. अशा पद्धतीने आपल्याला सर्व मिरच्या ह्या मध्ये चिरून घ्यायच्यात बघा. आणि अगदी झटपट होणारी आहे मैत्रिणींनो. चॅनलवर कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ तुम्ही मिरच्यांचा माझा कुठून पाहताय मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि आवडला तर मैत्रिणींना तुमच्या शेअर करा. तर असो सर्व मिरच्यांची बघा मी असं मध्ये चिरून घेतलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. डाळ भातासोबत आपण तोंडी लावायला पण ह्या मिरच्या अशा तळून खाऊ शकतो, खूप टेस्टी लागतात. थोडीशी वेगळी पद्धत आहे मैत्रिणींनो ही, तुम्ही नक्कीच संपूर्ण व्हिडिओ पहा माझा, म्हणजे तुम्हाला समजेल. मध्ये स्किप करू नका जरा पण. तर सर्व मिरच्या मी बघा मध्ये चिरून घेतलेल्या आहेत. तर इथे एक मी छोटी डिश घेतलेली आहे, तर त्याच्यामध्ये आपण ह्या सर्व मिरच्या भरून घ्यायच्यात. आणि त्यानंतर काय करायचं इथे बघा, हे मिरच्यांच्या मध्ये आपण चीर दिलेली आहे ना, त्याला आपण मीठ भरून घ्यायचे, थोडं थोडं मीठ लावून घ्यायचे, म्हणजे सर्व मिरच्यांना मीठ लावून घ्यायचे. पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीने. तुम्ही ही अशा अशा पद्धतीने रेसिपी ही केली आहे का मिरच्यांची, मला नक्कीच सांगा कुणी कुणी केली ती. नसन केली तर नक्की करून पहा, खूप टेस्टी होती ही रेसिपी. अगदी थोडं थोडं मीठ लावायचं आपल्याला, जास्त नाही लावायचं बघा. अशा असं थोडंसं नुसतं हात फिरवायचं आहे. जेवणामध्ये कसं मिरची असली ना मैत्रिणींनो, जेवण दोन घास माणूस जास्तच खातं. तर सर्व मिरच्यांना मी मीठ लावून घेतलं आहे छान बघा. तर आता हे साईडला ठेवूया आपण. आणि इथे मी एक बाऊल घेतला आहे छोटा, त्या बाऊलमध्ये आपण आता बेसन पीठ टाकून घ्यायचं आहे बघा.
दोन तीन चमचे मी बेसन पीठ टाकून घेते. तुम्हाला जर जास्त बनवायचं असेल तर तुम्ही जास्त पण बेसन पीठ घेऊ शकता आणि मिरच्या पण वाढवू शकता. इथे थोडंसं मीठ टाकून घेतले आणि थोडी हळद टाकून घेतली बघा. त्यानंतर मी इथे धना पावडर टाकून घेतलेली आहे आणि त्याचबरोबर जिरा पावडर पण टाकून घेतलेली आहे अर्धा चमचा. आणि हे सर्व छान मिक्स करून घ्यायचे आपल्याला. पाहू शकता तुम्ही, मिक्स झाल्याच्या नंतर आपल्याला ह्याच्यामध्ये थोडं थोडं करून पाणी टाकायचे आणि चमच्याच्या साहाय्याने आपल्याला हे छान फेटून घ्यायचे. पाहू शकता, जास्त पातळ बेटर करायचं नाही, हे थोडंसं असं घट्टसरच ठेवायचे. मैत्रिणींनो, परत एकदा सांगते, चॅनलवर कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ कुठून पाहताय कमेंट करून नक्कीच सांगा. छान छान कमेंट करा, मला तुमच्या कमेंट वाचायला खूप आवडतं मैत्रिणींनो. तर छान आपलं हे बघा मग सर्व मिक्स करून झालेलं आहे. अशा पद्धतीने हे बेटर तयार करायचे आपल्याला. त्यानंतर इथे कढई ठेवली बघा मी गॅसवर आणि कढईमध्ये आपल्याला तेल टाकून घ्यायचे. जास्त नाही टाकायचं तेल, आपलं मिरच्या थोड्या आहेत त्याप्रमाणेच तेल टाकून घ्या. तर मिरच्या आपल्याला ह्या तेलावर आहे ना छान परतून घ्यायच्यात बघा. त्याचा थोडासा कच्चा पण जातो ना, त्याच्यामुळं आपल्याला ह्या पहिल्या परतून घ्यायच्यात अशा. तुम्ही अशा पद्धतीने केली आहे का ही मिरची, मला कमेंट करून नक्कीच सांगा. आपण जर तशीच बेसनाला लावून जर तळली ना मिरची मैत्रिणींनो तर ती कच्ची कच्ची लागते आतमध्ये. त्यामुळे अशा पद्धतीने तुम्ही करून पहा, खूप छान लागते आणि टेस्ट एकदम भारी. तर सर्व मिरच्या आपल्या तळून झाल्यात बघा, ह्या हलक्या हलक्या तळून घ्यायच्यात. आणि त्यानंतर आपल्याला काय करायचे, बेसन पीठ मी कालवलं आहे ना त्याच्यामध्ये आपल्याला एक एक मिरची अशी डीप करून तेलामध्ये सोडून द्यायची. पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीने मिरची ही मैत्रिणींनो तुम्ही मिरची ही खाऊन बघा, खूप छान लागते. सर्व मिरच्या मी अशा डीप करून तेलामध्ये सोडून देते बघा.
छोटासा व्हिडिओ आहे मैत्रिणींनो, संपूर्ण पहा. सात आठ मिनिटाचाच व्हिडिओ आहे, जास्त मोठा नाही आहे. तर सर्व मिरच्या आपल्या ह्याच्यात टाकून झाल्यात बघा. त्यानंतर मध्ये मध्ये थोडंसं जरा आपण मिरच्या थोड्या हलवून घ्यायच्यात अशा. आणि त्यानंतर पलटी करून घ्यायच्यात बघा. लई फास्ट गॅस करायचं नाही, मीडियम गॅसवरच आपल्या हे मिरच्या तळून घ्यायच्यात, म्हणजे छान खरपूस होत्यात. तर छान आपण हे हलवून घेऊया, वर खाली करून घ्यायचे बघा मिरच्यांना. आणि मस्त असा सोनेरी कलर येतोवर छान परतून घ्यायच्यात, म्हणजे खायला पण टेस्टी लागतात, खरपूस होत्यात एकदम. तर छान बघा तळल्या गेलेल्या आहेत. आता ह्या काढून घ्यायच्यात एका डिशमध्ये आपण. मैत्रिणींनो बघा किती झटपट ही रेसिपी झालेली आहे, बिलकुल पण टाईम लागला नाही. तर तुम्ही नक्कीच करून पहा. तर कशी वाटली माझी ही मिरच्यांची रेसिपी, तोंडाला चव येणारी, कमेंट करून नक्कीच सांगा. चॅनलवर कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका मैत्रिणींनो. तर अशीच रेसिपी घेऊन मी पुन्हा हजर होईन, तोपर्यंत सर्वांना बाय मैत्रिणींनो.